कुंभमेळ्याचे पावित्र्य टिकवून विकासासोबत वारशाचेही जतन करण्यात येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. गोदावरीच्या स्वच्छतेसाठी नागरिक आणि गुंतवणूकदारांचा उत्स्फूर्त सहभाग. दक्षिण गंगा असलेल्या गोदावरीच्या स्वच्छतेसाठी नागरिक आणि गुंतवणूकदारांनी जसा उत्स्फूर्त सहभाग दिला आहे, तो अत्यंत कौतुकास्पद आहे. विकास भी विरासत भी हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश आहे. कुंभमेळ्याचे पावित्र्य टिकवून विकासासोबत ऐतिहासिक वारशाचे जतन करण्यात येईल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नॅशनल स्टॉक एक्सचेंज, मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नाशिक महापालिकेचा क्लीन गोदावरी बॉन्ड समारंभपूर्वक सूचीबद्ध करण्यात आला. या कार्यक्रमास मुख्य सचिव राजेंद्र अग्रवाल, नगरविकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर के. एच. गोविंदराज, नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे व्यवस्थापकीय संचालक आशिष चौहान, मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम आणि नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री उपस्थित होत्या. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, कुंभमेळ्यासाठी विकासकामे होत असून राज्य शासनाने नगरविकास विभागामार्फत कुंभमेळ्यापूर्वी आवश्यक असलेली अनेक पायाभूत कामे हाती घेतली असून कुंभमेळ्याचे पावित्र्य कायम राखत विकास पुढे नेला जाईल. यासाठी अनेक योजना तयार केल्या असून कार्यान्वित करण्यात येत आहेत. हे करताना प्रधानमंत्री मोदी यांनी नाविन्यपूर्ण विचार आणि वित्तीय सक्षमतेतूनच योजना पुढे जातील. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या पायाभूत सुविधांच्या विकासात नाशिक महानगरपालिका महत्त्वाची भूमिका बजावत आहे. नाशिक परिसरात मोठ्या प्रमाणावर विकास कामांची संधी उपलब्ध होत असून या भागात रामाचे वास्तव्य, सीताहरण, रामायणकालीन उल्लेखाबाबत या स्थळांचे महत्त्व आहे. या माध्यमातून जीवनदायिनी गोदावरीच्या स्वच्छतेसाठी महत्त्वपूर्ण काम होत आहे, असे नमूद करून मुख्यमंत्री पुढे म्हणाले की, यापूर्वी पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकांनाही खुल्या वित्तीय बाजारातून बॉन्डद्वारे निधी उभारला जाईल. नाशिक महानगरपालिकेच्या क्लीन गोदावरी बॉन्डला गुंतवणूकदारांकडून सबस्क्रिप्शनसाठी मिळालेला चौपट प्रतिसाद ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आर्थिक सक्षमता, रेटिंग आणि पारदर्शक प्रक्रियेची पावती आहे. राज्यातील 15 महानगरपालिका अशा क्षमतेच्या असून नियमन प्रक्रियेतून विशिष्ट पात्रता आणि नियामक मान्यता पूर्ण करून विकासासाठी निधी उभारू शकतात, असे फडणवीस यांनी सांगितलं. खुल्या बाजारातून उभारलेल्या निधीच्या आधारे केंद्र सरकारकडून पायाभूत विकासासाठी मिळणाऱ्या निधीचा मार्गही सुलभ झाला आहे. तसेच NSE प्रक्रियेमुळे 26 कोटी रुपये प्रोत्साहन निधी मिळणार असून याद्वारे महानगरपालिकेवरील व्याजभार 0 टक्क्यापर्यंत कमी होऊ शकतो, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.